एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर दोस्तांनो, एवढा तर झोपातून उठलोय, ते पहा आमचा आथरून अजून तिकडेच पडेल आहे. तो लहान मुलगा आहे ना, तो तिकडे झोपला आहे अजूनही. तो पहा. आणि मित्रांनो आता आहे ना बाहेर आहे ना मोकार थंडी आहे मित्रांनो, बाजार पडताय दैवार, एकदम दैवार पडताय बाहेर आणि बाहेर थंडी भरपूर वाजते. मग आता पाणी ठेवलं आहे रामदाच्या आईना चुलीवर तापात आणि चूल पेटवले, मग बसलो शेकत मित्रांनो. तर बाहेर शेकोटी पेटवते ते, पण आता चुली पुढं आहे भरपूर आपल्या जागा ना मस्त. मग आता इकडं आताच शेकत बसलो आहे आणि पाणी तापत आहे. आता रामदाच्या आईला आंघोळ करायचे, तिथे झाली आंघोळीची तयारी आणि मी बसलो शेकत मित्रांनो. काही जाळ करायचा आपला पाण्याखाली. ह्या आपल्या गावात असाच पद्धतीचा जीवन मित्रांनो राहत आहे नाही का. सकाळी उठून चूल पेटवणे, शेकत बसणे. आता भरपूर गारठ आहे बाहेर. तर चला मित्रांनो, आता आंघोळीची तयारी झाली आपली. तर दोस्तांनो आता आहे ना रामदाच्या आईची झाली आंघोळ आणि मग ती पाणी उतरून देते पा मला आता. मग आता ते पाणी तापलं मावाला ना, मग ती देते बादलीमध्ये ओतून मला. मग आता मी जातो आंघोळ करा मित्रांनो. आता मग आंघोळीची तयारी झाली, मग आता आंघोळ झाली मग पुढची कामं करू, काय करायचं त्या नाही का. तर चला आता मोरीवर पाणी नेलाय आपण, पाणी आणू आता ईशानाला इकून बाहेरून तिकडूनच पाणी आणायला लागतं आपल्याला ईशानाला, होय ना, कशी भरून आण. तर मग आता ईशानाला पाणी तिकडून आणायला लागतं त्या नळातून आपल्याला नाही का मित्रांनो. त्या वर आपलं टिपाट राहतं ना, तिकडून पाणी घेतोय आपण ईशानाला. आता रामदास आहे पाणी तिकडून ईशानला आणून देते मला. तर चला आता घेऊ आंघोळ करून, मग चिया पाणी करायला लागेल मित्रांनो. मग चिया पाणीसुद्धा तयारी आहे. आता इकडं मी आंघोळ करतो, तिकडं तो चिया रामदास आई उकळवून ठेवील चुलीवर. आणि मित्रांनो आपल्या खेड्यामध्ये अजूनही संस्कृती आहे. आपल्या खेड्यातील बायांनी ना सकाळीच उठून शेण पाणी, भांडी कुंडी घासणा, त्या शेण भरून पाट्या इकडे तिकडे नेऊन टाकणार गौरव. तर मग आता त्याच पद्धतीनं आता रामदाच्या आईचं झालं आहे शेण भरायचं काम. जनावरं राहतात ना, मग सकाळच्या शेण नेऊन गौरव टाकायचा, ह्या अशी कामं राहतात. आणि मित्रांनो आता शेण पाणी झालं होता, मग आता आहे ना आंघोळी झालती रामदाच्या आईची, आता मही चालू आहे. मग तोपर्यंत आता चिया आपला गावाकडला सर्वसाधारण चिया असला दूध तर दुधाचा राहतोय, पण आपल्या काही दूध नाही आता सध्या. मग त्याच्यामुळं आपला काळा चिया मित्रांनो आपल्या गावाकडला बऱ्याच ठिकाणी असा काळा चिया राहतोय. जिथं दुधाची सोय जनावरं आहे ती, पण दुधाची जनावरं आहे ती, तिथं दुधाचा चिया राहतोय मित्रांनो. तर आता झाला चिया आपला. आणि मित्रांनो हे पहा काळा चिया, आपल्या काही दुधाची आता सध्या जनावर नाही. आता चियाबरोबर चपाती खायची आणि नाश्ता करून शेळ्यांका जायचा, हा आपला नाश्ता कधीतरी. चला मित्रांनो चियाबरोबर आता चपाती खाऊ.
या मित्रांनो चहा प्यायला सगळ्याला आमंत्रण देतो. आणि मग आता आहे ना मित्रांनो एक शेळी जनली आमची, कालच जनली. मग आता चिया झालता, मग आता या बकऱ्या पाजून घेऊ, कारण आता शेळ्या रानात न्यायला लागतील ना, तोपर्यंत आता या बकरा बुकवत्यात. मग थोडा बकऱ्याला पाजू. अजून त्या बारीकच आहेत मित्रांनो, जास्त मोठाली नाही. आता कालच तर झाली होती त्या, मी कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवली होती. तशी अजूनही एक शेळी जाणायची आपली, पण तिला आहेत 2-4 दिवस बाकी. हिला मस्त बकरा झाल्यात मित्रांनो. चला आता बकरा पाजतोय. अशी या सकाळ सकाळच कामं राहतात मित्रांनो. आंघोळ करायची, चिया घ्यायचा, नाश्ता करायचा आपला, चपाती असली चपाती तर खायची, नाही तर मग तसाही जायचा मित्रांनो, तसं काय नाही. तर बकरा पाजायला लागतात मित्रांनो. आता तेल थोडं थोडाच दूध देऊ आपण, ते आता ना जास्त देऊन जमणार नाही. आणि मग बाकीचा दूध उरला होता तरी खपला नाही, त्या बारीकल्यात ना, मग त्या काढून घेऊ. ते काय शेळीच्या कासात नाही ठेवायचं मित्रांनो, कवळा दूध आहे ना. मग आता रामदाची आई काढते त्या दूध या पा. आणि या दुधाची खरूस म्हणतात मित्रांनो, काही ठिकाणी खरूज म्हणतात आमच्या गावरान भागात. गूळ टाकून लय भारी होते, तर ती करू आपण. आणि हा बकरे मोठा बकरे मित्रांनो, म्हणजे आता हा साधारण 1-1.5 महिन्याचा झाला असेल, 1.5-1 महिन्याचा. मग त्याला आता थोडीशी भाकर घातली, शिळी भाकर होती ना, जास्त नाही घालायची, थोडीच घालायची. ही शेळी आली खायला पहा. आता त्या बकऱ्याची शेळीची मारकुट होते. आणि घरामध्ये आता या शेळ्या आहेत ना, या सोडायला लागतील, ह्या सुटून गेलो मग या झाडझूड करायला लागते, या लेंड्या बिंड्या भरून टाकायला लागतात नंतर. म्हणजे शेळ्या गेलो मग रिकामी जागा राहते, चांगला झाडता येत आहे. चला आता शेळ्या न्यायच्यात आपल्याला तिकडं रानामध्ये. टाईम झाला आपला, आता नाश्ता झाला, शेळ्या झाला आहे. चला आता शेळ्या सोडू, शेळी सोडून घेऊन जाऊ आता. मग रानात जायला लागलं ना इकडे खाली आपल्याला आता. मग आता देव शेळ्या सोडून, टाईमही झाला आहे, एक एक सोडतो आता. मग आता या शेळ्या सोडल्यात ना, आणि मग आता रानात न्यायला लागतील. मग तिकून आलो मग जेवण करायला लागेल. 11 वाजता येतो तिकून मित्रांनो. या मोकार पळत राहतात हे पा, खाली मग आलेत ना, मग त्यांच्या मागच पळत जायला लागत आहे.
त्याला जापून ने, त्याला खाली जापून ने, शेळ्या गेल्या.
आता चालत राहणार शेळ्या निघून.
बाकीचे गेल्या पुढं निघून त्या बा लवकरच जातात पळून काही काही. तर दोस्तानो आता शेळा चारून बांधून टाकलं आपण सकाळची. मग आता आहे नेहरीचा टाईम. मग आता बाकीचा स्वयंपाक उरकला रामचा चायचा. मग आता आपल्याला कालवण घालायचे मांदिल्यांचा आहे पा. ह्या बाजारामधून आणली होती, एवढीच रेली होती त्या मागच्या टायमाला बाजारामधून मी आणली होती आणि या पिशीमध्ये एवढीच रेली होती. ह्या पण मी आपल्याला दाखवतो ह्या सुक्या मावराचा प्रकार आहे मित्रांनो. आणि मग त्यासाठी कांदा कापायचा काम चालला रामचा चायचा. तर ह्या मांदिली आपल्याला आता घालायच्या ती. तर आता हे फक्त माया वाटीचे घालणार आहे, मी खातोय फक्त मित्रांनो. आणि रामदाची आई ना पूर्ण शाकाहारी आहे, मग ती नाही खात, फक्त ती बनवून देते. आता बनवायला सगळं धुवाय मलाच लागतं, तिला काय हात लावून नाही देत मी. तर आता कांदा परतावून घेऊ कढईमध्ये आणि ह्या मांदेल्यांचा कालवण बनवायची आपल्याला आता. तर चला आता या मांदेली आपण साफ करून घेऊ आता चांगली स्वच्छ. तर आता आहे ना दोस्तांनो मग कांदा परतवायचा काम चालू आहे. थोडीच बनवणार आहे माझ्या वाटीची. तर मग आपला कांदा परतवायचा काम चालू आहे. बाकी मसाला बिसाला आपला तयार आहे ती. आणि ह्या मांदेली या पा ह्या एवढीच राहिल्या ती. मग ह्या मांदेली आहेत ना आता आपण जरा साफ करून घेऊ. म्हणजे साफ करून म्हणजे असं आहे ना मित्रांनो, याची ह्या डोकी काढून टाकायला लागतील. ह्या असं कल्लं बिल्लं राहतात ना, हे काढून टाकू आपण. तिच्या पोटात काय घाण राहते ती काढून टाकू. तर चला आता या मांदेली चांगली साफ करून घेऊ आपण. ह्या अशी मित्रांनो त्याची डोकी बिकी खुडून टाकायला लागत ती. आणि तिच्या पोटामध्ये काही वेळ ना असं काही कीटक जाऊन बसत होती. मग ते पोटाही फाडून आहे ना त्याची, ते कीटक झटकून टाकायचं चांगलं खाली. तसं याच्यात काही दिसत नाही, एकदम मस्त आहेत ह्या. पण शंका म्हणून आपली आपण साफच करून घेऊ चांगली नाही का, चांगली झटकून घ्यायला लागत ती. आणि त्या डोकी खुडून ठेवायची, मांजरला बिंजरला होत्यात मित्रांनो. मांजर येत आहे ना मग मांजर खात आहे. असे डोकी बिकी खुडून साफ करून त्याचं कल्लं बिल्लं काढून हे इकडं थाटी म्हणून ठेवू. म्हणजे त्या मागून आपल्याला धुवून घ्यायला लागतील ना. आता जवळजवळ आपली निसून होत आल्या, 2-3 राहिल्यात खाली. मग आता ह्या ताटीमध्ये काढल्यात ना आपण आता चांगली धुवून घेऊ, धुवून आणि मग घालू. तोपर्यंत आपला कांदा आता इकडं परताय टाकला होता ना, तो कांदा आपला परतत आला आहे. मग त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची, तिखट, आपली घरची गावरान नाही का, कुटेल मिरच्या राहतात आपल्या घरच्या मिरच्या गिरणीमधून. आणि ह्या मसाला मिक्स मसाले, ह्या बाकीचा मसाला मिक्स मसाले ना ह्या बाजारातून आणला होता. भारी मसाला राहतो मित्रांनो, आम्ही नेहमी कालवणाला वापरतो ह्या. तर चला आता ह्या एक असा एक जीव करून घेऊ. कांदा आणि त्या मसाला टाकला आपण, हळद, लाल मिरची, आणि मग आपण ह्या मांदेली आता धुतो ना इकडं, ह्या मस्तपैकी आता त्याच्यामध्ये धुवून टाकून देऊया याच्यामध्ये.
आता कांदाही चांगला परतलाय, जास्त नाही परतवायचा. आता मिरची टाकली ना आपण, हळद ते जळतात ना. चला आता आपण ह्या धुल्यात ना ह्या मांजरी, मग ह्या आता देऊ टाकून त्याच्यामध्ये. आणि आपल्याला जेवढा रस्सा लागत तेवढाच पाणी होतो तांब्याभर. ते काय माया वाटायचं करायचं मित्रांनो फक्त. मग थोडंच टाकणार आहे आपण पाणी, म्हणजे तांब्याभर, बाकीचं आटून जाईल. एकदम झकास रसा बनवू. रामदास नाही खात, त्याच्यामुळं मग मी सगळं धुवून जेवून देतोय. ती फक्त पाणी होत आहे, कृती करून देते फक्त, वाढून नाही माझ्या हाताने घेईल. कसं मित्रांनो, एखादा माणूस शाकाहारी राहत आहे, माळकरी राहत आहे, त्याला आपण नाही त्याची पत सोडायला लावायची नाही का, पण करून देतात याच्यातच आभार आहे. ह्या बारकाला मीठ टाकू, बारकाला नाही सॉरी मित्रांनो, मोठाला मीठ आहे ना ते टाकू. आणि मग आता कालवण आपला शिजला आहे मित्रांनो. आपण आता जेवण घेऊ. आता मीच घेतो माझ्या हातानं वाढून, रामदाच्या तिच्या हातानं तिचा जेवण घेईल, मी माझ्या हातानं माव घेईल. मस्त रसा झाला आहे. चला आता गव्हाची भाकर आणि रसा मांदेल यांचा मस्त झाला मित्रांनो, एकदम मस्त, एकदम झकास झाला एकदम. या जेवण करा मित्रांनो, सगळ्याला आमंत्रण देतो या. तेच सर्वसाधारण जेवण आपला. आणि मित्रांनो आता आहे ना जेवण झालं एवढ्यात, मग भीतीला टाकून बसलोय सावलीला जरदा. सावलीला म्हणजे मित्रांनो बाहेर जरी उन्हात बसला ना तरी अजूनही गार लागायला, थंडी वाजते मित्रांनो अजूनही. पण मग सारखं उन्हात नाही ना बरोबर, मग बसलोय सावला रामदास आहे कशी ते भांडी. आणि या असा वातावरण आहे मित्रांनो, म्हणजे अजूनही एवढा टाईम झाला ना तरी पण थंडी वाजते मित्रांनो. आभाळाचं तासा वाक वाक झालं ती, म्हणजे जास्त काही ऊन नाही असा, पण थंडी अजूनही आहे मित्रांनो. तर ह्या असा वातावरण आहे पहा. तर आता चालाय भांडी घासायचा रामदास आईचा काम. मी बसलोय आता त्या आमचा लहान मुलगा आदित्य ना त्याला घेऊन बसलो इकडे सावला जरसा. तर मग मित्रांनो चालत भांडी घासायचं काम आहे बा रामदास आईचा. सकाळ संध्याकाळ हे काम राहत आहेस, आमच्या प्रत्येक गृहिणीला हे काम राहत आहेस मित्रांनो. जेवण झालं का भांडी घासणे. तर मग आता भांडी घासून झाली, मग पाहू दुसरं काम काय करायचं त्या. आणि आता आहे ना मित्रांनो आपल्याला चराटा व्हायच्यात या बकराली साडीची. हे बा बारीक बारीक बकराली तिकडं साडी आहे ती बा तिकडे त्या वळंबणीवर ठेवले. आता ती आणू आणि कापून घेऊ बारीक बारीक असं तिचं म्हणजे काट काढून घेऊ. हे बा या साडीचा जुनी पुराणी साडी आहे. ह्या जुनी पुराण्या साड्या फेकून देण्यापेक्षा यांची चराटा मस्त होत्या ती बकराली शेळेली.
तर आता या कात्रीनं आपण आहे ना, हे पहा ही कात्रीनं आपण जरा चांगला असा म्हणजे हे काट आपले लागतील त्या मापात कापून घेऊ आपण हे असं. तर मग चला फाडून घेऊ साडी. आता रामदाची आई ते काट काढते ते पहा आणि चराट मी वळणार आहे. मला काय एवढा खास येत नाही, पण पाहू वळून प्रयत्न करून पाहू मित्रांनो, नाही का. चालेल चराट वळायचा काम असा दोन पद्धत तिकडे रामदाच्या आईच्या हातात दिलं आणि चराट वळायला इकडे मी घेतला आहे. ही मित्रांनो ही कला चांगली आहे. कसं आहे, ही कथा बाजारातून आणण्यापेक्षा मग आपल्या घरी ज्या आपण साड्या फाटत आहेत ना त्या टाकून देतोय ना, तर त्या त्यांच्यापासून मस्त चराटा होत्या ती. आता मला नव्हती येत मित्रांनो, पण मी अशीच लोकांची पाहून पाहून शिकलोय. आता कसा येडी वाकडी वळतोय, एवढं खास नाही येत मित्रांनो, पण पहा हे बघ एवढं वळलाय आणि अजून बाकीचा वळायचे असे 2-3 चराटा वळायचे आहेत आपली. जेवण करून चालाय काम, या चराट वळायचं काम. त्या मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवला होता मी आपली. कसं येडा वाकडा का असं ना मित्रांनो, कुठं पैसे द्यायला लागतात, या आपली चराट आहे, तुटला तर दुसरं करू, पण शक्यतो तुटत नाही मित्रांनो. तर हे आता चाला या दुपारच्या आमचं काम आहे पहा. तर मित्रांनो बराच चराट वळून झाला आहे, थोडासा राहिला शेंड्याला. मी आपल्याला दाखवतो हे पहा चराट आता, हे पहा एवढा चराट झाला आहे, म्हणजे हात एक हातभर त्या पुढं मापात झाला आहे. शेळी बकऱ्याला जावे काय बारीक बारीक काय असेल तरी जमतच ना. ही आजची कला आहे मित्रांनो आपल्याली, आणि या घरच्या घरी केला पाहिजे ना. चराटा विकत घ्यायची त्यापेक्षा आपला साडीपासून या पाया असा चराट मस्तपैकी. आणि कोणती गोष्ट शिकताना मित्रांनो सुरुवातीला चुकत आहेस, शिकता शिकता येतात बरोबर. तशी मला चराट आता चांगलीच ओळख येतात मित्रांनो.
तर मित्रांनो अशा प्रकारे सकाळ उठल्यापासून तर मग आंघोळ, चिया पाणी, मग शेळ्यांक जाऊन आलो, जेवण झाला, मग जेवण झालो आपण या चराटा वळायचा काम हातात घेतलाय. म्हणजे आता या बारीक बारीक बकऱ्याला दावे लागत आहेत ना, बारीक बारीकच दावे आहेत मित्रांनो, मोठ्याला नाही, मोठी दावी वाचाय त्याची, पण आपण बकरांसाठी एकदम बारीक बारीक आणि एकदम पॅक होतात मित्रांनो. ते आपला लग्नाचा फेटा राहत आहे पहा, त्याचा पण चराट एकदम भारी होत आहे. तर मग ह्या अशी चराटा बाजारातून विकत आणायची, पैसा खर्च येते त्यापेक्षा ना आपल्या हातची कला आहे मित्रांनो. तर मग प्रयत्न केलाच पाहिजे. मला पण नव्हत्या वाचता येत मित्रांनो, पण मी असं दुसऱ्याचा पाहून मग शिकलोय.
येडावाकडा का होईना, पण आपला घरचा घरचा जर तुटला तर दुसरा वळू आपण साडीचा, जुन्या पुराण्या साडीचा. तर चला मित्रांनो, आता या सकाळपासून तर दुपारपर्यंत या असा काम चालू होता. शेळ्यांना आता सोडायचा टाईम झाला आहे, पण अजून एक दोन सराटा वळणार आहे ती आपण आणि मग थांबणार आहेत व्हिडिओमध्ये इथं जाणार आहेत आपण म्हणजे आता शेळ्या घेऊन. तर मित्रांनो आज दुसरं काही काम नव्हतं, मग ह्या चराटा वळायचा काम चालू होता आपला. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला ना नक्कीच इतरांनी शेअर करीत चला. आपले व्हिडिओ आहेत ना गावरान व्हिडिओ, हे अनेक मित्रांपर्यंत आपल्या पोहोचले पाहिजे मित्रांनो. तर पुन्हा मी सगळ्यांनी जय जवान जय किसान करतो. ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो आणि पुन्हा भेटू उद्या सकाळी 7 वाजून 7 मिनिटांना एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा एकदा सगळ्यांनी जय महाराष्ट्र मित्रांनो.